मस्तपैकी आपल्या भाकरी तयार होते ते. जाळ तर भरपूर लागलाय आया.
हा, जाळ लागला.
चुलीला आपला जाळ आता लय जोरात लागलाय मित्रांनो. दादांनी लावलाय जाळ आणि त्यामुळं आता आपलं बघा. थांबा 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 थांबा, 1 2 3 चालू चालू चालू. <laughs> कोण आधी सोलते? कॉम्पिटिशन कोण जिंकते, दादा का आई? दादा का आई? आपली सगळी अंडी आता सोलून झाले ते हो का, कशी काय मस्त सोलले ते अंडी.
आता या अंडीचं झालं टाकून, आता या अंडी चांगली अशी तळून घेते ह्याच्यात.
ग्रेव्हीमध्ये मस्त परतायचं त्याला आणि मग पाणी टाकायचं वाटणाचं.
हा, ते वाटणाचं पाणी टाकून घ्यायचं.
राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या Rahul Thombare यूट्यूब चॅनलच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो आता मेंढं सोडायचं झालंय टायमिंग आणि आपला ब्लॉग झालाय चालू. तर आजचा ब्लॉग एकदम मस्त होणार आहे मित्रांनो. मस्त म्हणजे काय, तर आज आपली एक मेंढे बी येले आणि आपल्या घरी बी कोणी नाही, आई बी आपली तिकडे मेंढरा का येऊ शकते. मग आई दादा आम्ही सगळेजण मेंढराजवळ असल्यावरती तुम्हाला संपूर्ण दिवसभर वातावरण एकदम मस्त पाहायला भेटेल. हेच ते आपलं लावार आलेलं आहे मित्रांनो. हो का, हे पहिल्यांदीच मित्रांनो, पहिल्यांदीच बाळ झाले नाही का त्याला. म्हणजे असं कसं असतं, काय काय मेंढ्यांना 2-2 3-3 बाळ झालेले असतात, तसे ह्याला ह्याच्या आयुष्यातील पहिलेच बाळ झाले. आणि ते बी बघा ना माझ्याकडे येते बघा, माझ्या जवळ जवळ बघा, माझ्या का आलं या. <laughs> लय माया लावतोय पण त्याला. या ठिकाणी आपली सगळी बारकी कोकरी धरले ते. आता त्याला नाही धरलं, त्याला व्हायचं मेंढरं सोडस तर दादांचं ह्याचं जेवण होस तर यांचं जेवण झालं की मग आपण धरणार ते बी मेंढरं न्यायच्या टायमाला. तर दादा हो का भात खात्यात, मसाले भात. आईचं बी झालंय जेवण. दादा भात कसं झालाय?
मस्त झालाय.
हा हो का, मी तर जेवण केलेलं आहे मित्रांनो. आताच मोबाईल आणलाय ना, आपला व्हिडिओ शूटिंग चालू झाली. आपला हरिण मित्रांनो असं पळत पळत आला आणि तिथनं डायरेक्ट झापच आणले आतमध्ये आणि पाला खायला लागले बाबा. त्यामुळेच ह्याच कारणामुळे ह्याला रानात नेतो आम्ही. अशी वाघर वाकून बाहेर निघतात, कुत्र्या मांजराचं भ्याव वाटतं. आणि ही बारकी ह्याच्या नादात ही बी मरू शकतात. हो का हो का हो का हो का हो का, बघितलं कसं आहे गुंडाळ. आता ही सावली बांधली त्यांना आणि सावलीच्या वर उडी हाणाय बघते. ऐ ऐ ऐ हे डायरेक्ट अरे अरे सावलीच्या वर. हा असली लय चॅप्टर करड मित्रांनो, सगळ्यात चॅप्टर बाबा. आपल्या दादांनी मेंढरा अशा काट्यात आणल्यात ना मित्रांनो, नुसतं अख्खं काटच काटत असलं चिमी काटू. आणि एवढं मित्रांनो धारदार आहे ना, टोचलं ना जाग्यावर रक्तच निघतोय. ते आता आपल्याला चालता सुद्धा आहे ना, पाऊल टाकायचं म्हणलं तरी अवघड झालं या. एवढं हो का ह्या अख्खं पडाक काट्याने गज भरले बाबा. इथं मेंढरा आल्यात, मेंढरं इकडं तिकडं सण सण जाते, मेंढरांना टोचा नाही, पण आपल्याला लय वेळ वाटते. तर मित्रांनो आपली आई काय मेंढरा का आली नाही, आई मेंढरा का आली नाही म्हणजे आई कुठे गेली तुम्हाला तुम्ही म्हणलेलं मेंढरा का. मित्रांनो आपली आई गेली आता कोबू फुलवरचा पाला जो आहे ना आता गोळा करायला. तुम्ही पाहिलं असेल पाठीमागं आपण कसा पाला बिला गोळा करायचो टाकायचो, ताच पाला आता आई गोळा करायला गेले. आणि मग आम्ही दादा आणि मीच आपलं दोघंच जण मेंढरा काय, तर आई तिथं आपल्याला भेटेलच, कारण का तर जिथं आपल्याला संध्याकाळी कांद्याचे पात बीत चारायचे ना तिथंच पाला टाकणारी आपली आई. आणि आता मेंढरं पाण्यावर घेऊन चाललोय. आता आपली मेंढरं जिकडं आलेत ना मित्रांनो, इकडं कोणती वाडा येत नाही, मेंढरं येत नाही. हे आत्ताच आपली मेंढरं आले ते, कारण का ते इकडल्या शिवारात झाडं बिडं भरपूर असतात आणि पाण्याची बी जरा टंचाई असते. तर चिचाचं झाड बघा केवढं आहे, जुने असं एक अर्ध एक अर्ध झाड बघायला भेटतं मित्रांनो, नाही तर सगळी झाडं तोडून टाकले ते. आणि इकडला निसर्ग बिसर्ग लय भारी आहे, आंब्याची झाडं बिडं तर लय आहे या साईडला. तर आता आम्ही थांबलोय आपलं ज्वारीच्या साईडला, इकडं वर ज्वारी आहे आणि मेंढरं सगळे बघा इकडं खाली वाड्यात चरते ते, थोडी दिसते ते, बाकीचे दिसत नाही. मी आपलं थांबलोय इकडं वर नाही यावं म्हणून. इकडच्या हे आपली ज्वारी आहे मित्रांनो, इथं गहू आणि ह्याला सगळ्यांना पाणी पुरवणारी विहीर. विहिरीला मित्रांनो, विहिरीला काय एवढं पाणी नसेल. हवा बोर सोडलाय आणि किती खाली आहे रे बघा बोर.
कशाला फोटो काढतो आणि जाहिरात पाठवतो का कुठं वाट्यात म्हणून दाखव बुवा
आ हा बघा मामा आपलं कसं चाललंय. हे फाटलेल्या साड्या बिड्या फेकून देण्यापेक्षा बघा अशा रस्सी तयार करा. मामा सांगा यांना, पब्लिक बघता आपलं व्हिडिओ, त्यांना सांगा अशा रस्स्या बनवा म्हणाव. बोला की.
काय करायचं?
<laughs> बघा आपलं निवांत बसल्या बसल्या कसं काम लागलंय त्यांना. असं मित्रांनो साडीपासून तयार होती बघा रस्सी, फाटलेल्या साड्यांपासून. आपलं सावलीला आल्यात ती बसल्या बसल्या काहीतरी काम. काय हो
हा हा बरोबर आहे, बरोबर आहे.
हसते ते, मी आपल्या यांचा व्हिडिओ काढतोय ती.
तो काढा, तो सज्जाचा काढ फोटो एक.
बघा
तो सज्जाचा काढ.
मा तुम्ही ह्या रस्सी व्यतिरिक्त दुसरं काय काय बनवता?
झाडू बनवतो.
हा म्हणजे किरसोनी हे का?
हा, कुंच बनवतो,
हा दुसरं?
भाकरी खातो.
नाही हसू नका हसू नका. ह्यांना ह्यांच्या हे मित्रांनो हसत्यात आहे आणि ह्यांच्यामुळे ह्यांना बी हसायत नाही.
हा.
खरं आहे, आपली लोक बघतात नाही का, माझा युट्यूब चॅनल आहे, लोक व्हिडिओ बघतात अशी बाहेर बाहेरची. तर सांगा तुमची कला सांगा, काय काय करता तुम्ही ते.
काही केलंय, भजन म्हणतो, पेटी वाजवतो.
हा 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 आपलं झाडू बिडू विकता का?
हा, विकतो तर काय मग, काय घरी ठेवतोय?
हा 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 कळकापासून का?
नाही ना, शिंदाडाचं झाडू नाही किरसुन्या.
हा आपल्या दादांनी काय केलं बघा, हे आपलं उडावलं वरती हवेमध्ये नाही का, हे फडकं अंगावलं. हे मित्रांनो वर टाकल्या मेंढरं बेत्यात आणि ह्या मेंढ्याच्या अंगावर पडले ते सगळे त्याच्यापाशी गोळा होते ते बघा. म्हणतात हे काय ह्याच्या अंगावर आहे. तर याला आपण आता हात काढून घेऊ नाही का. मग का कशी बेते ते बघा. <laughs> मेंढरा आपली कांद्याच्या पातीत आलेली आहेत या ठिकाणी हो का. आता मित्रांनो संपला चारा, मज्जा संपली आपली. 7-8 दिवस मजा झाली. अजून 2 दिवसांनी हे चारा संपला. मग आपल्या मेंढरांचं असं नाही का, आता कसं चढ उतार होत राहतो नाही का, आपल्या बी आयुष्यात असा चढ उतार होत राहतो. तसं आपल्या मेंढरांना कधी खायला गावतं, कधी नाही गावत, कधी गावतं. मी असं चढ उतार चढ उतार असं होतं. तर आपल्या आईला हो का वाईज फुलवर बिलवर पाला गोळा कराय सरशी कालवणाला बी भेटले. आणि ऐकायला सगळा पाला गोळा.
हा.
हां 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 हो का आपली आई तुम्हाला काय म्हणलेलं, आई आपली येणार मेंढरापाशी. तर बघा मेंढरा आपली आली आणि आई पण आपली आले या ठिकाणी हो का. मग आई कसं पाला किती गोळा केलाय?
सगळाच केला आणि तुम्ही काय गोळा केलं तर?
येडा बघायचं सगळं करायचं.
तर आपली आई होती थोड्या वेळ मेंढरापाशी. आई चालली आता घरी. आई बाय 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 कर आम्हाला. बघा आई कशी करते टाटा टाटा. शेरडांनी सांडवलेली कांद्याची पिशवी आपलं दादा पुन्हा भरते ते बघा. मित्रांनो हे कांदा ना आत्ता नाही चारायचं, ज्यावेळेस ही आपली सगळी पात संपल ना त्यावेळेस हे कांदा चारायच्या ते. आणि मित्रांनो आपलं जे दादा कांदा भरतात ना अशा 2 पिशव्या आहेत. दोंड्याचा कांदा म्हणजे मित्रांनो कांद्याला कांदा असा फुटलेला त्याला दोंड्याचा कांदा म्हणायचं. तर ते दोंड्याचा कांदा येत ना ह्या मालकांनी आपल्याला विकत दिलेले आहे मित्रांनो. म्हणजे त्याचं हा जोड कांदा तो का दादा सांगते ते जोड कांदा. मित्रांनो मी आपलं दोंड्याचं म्हणतो दादा जोड कांदा. आणि तो का त्या ठिकाणी आपलं दादा पिशव्या भरून काय काय असं पांगून टाकते ते. आता त्यांच्या हाय मनात तर दादा म्हणलं असेल खाऊ द्या काय काय. तर त्या 2 पिशव्या विकत घेतलेल्या आहेत जोड कांद्याच्या. रस्त्याने लईच गर्दी होती. तो का ते वरचा कंपन्याचा मित्रांनो कंपनीच्या गाड्या लई येतात बाबा. हो का कसलं इंडस्ट्री एरिया झाला इकडं. इथंच आपलं राहिलं, इथं बी कंपनी बांधणार आहे. पण हा इथं वर आता चालायचं. आपली मेंढरं बघून बारकं बघा कसं एका कोपऱ्यावर उभं राहिले. बेलले मित्रांनो तो मेंढरांना, पण आपली मेंढरं काय करत नाही. ही बाकीची मोठी होती ती पळाली हो का, ही पळाली लगेच. कालचा एक दिवस आणि आजचा एक दिवस आपल्या मेंढरांना तांबाटी गावली हो का. तांबाटी बी चांगली आहेत खायला, खाते ते ना नुसती गपा गप. मेंढरं वाड्याला आलेले आहेत आणि कोकरी मिळावल्या ते. आपल्या आईने बारकं कोकरं घेतलंय. तो का तो का तो का तो का मी त्याच्या मम्मीपाशी सोडते.
हो का हो का हो का, गाठ भेट झाली, त्याला काय कळत नसेल, ही सगळी एकत्र आल्यात आहे ना. तर मित्रांनो संध्याकाळचा स्वयंपाक चाललाय. हवा भाकरी बनवते आई. आई आज काय कालवणाचा बेत?
आज अंड्याचं कालवण करायचं.
हा मित्रांनो, आपल्या वाड्यावरची आज अंडा कढी आपल्याला तयार करायची. तर आता सध्या तर भाकरीच चालू आहे या ठिकाणी. मस्तपैकी आपल्या भाकरी तयार होते ते. जाळ तर भरपूर लागलाय आया,
हा जाळ लागला.
चुलीला जाळ बीळ चांगला लागलाय, भाकरी सणा सणा आवरतात. आपल्या भाकरी तयार झालेल्या आहेत. या ठिकाणी आपली शेवटची भाकरी हो का ही. आता भाकरी झाल्यावर आता मस्तपैकी अंडा कढी आपल्या वाड्यावरती बनवायची. अंडा करी करी कढी, हा कालवण, जाऊ दे साधं सोपं कालवण काय काय <laughs> करी कढी असं काय म्हणतात लोक, पण आपलं साधं सोपं अंड्याचं कालवण.
हा आता या कढईला माती लावून घेतली. आता ही कढई चुलीवर ठेवून घ्यायची या अंडी उकडायसाठी. आता त्यात पाणी ओतून घ्यायचे या.
आपली काय घरची अंडी नाही मित्रांनो, आपली गावरान अंडी असली तर आपण पहिल्यांदाच म्हणलो असतो गावरान अंडीची मस्तपैकी रेसिपी होणार आहे.
कोंबड्याच नाही राहिल्या,
कोंबड्या मारल्या आपल्या कुत्र्यांनी.
कुत्र्यानी अंड्याला बी नाही कोंबड्या राहिल्या. आम्ही जातो बकऱ्या का सगळी, मग काय कोंबड्या आमच्या काळूनी नसत्या मारून दिल्या, पण त्या काय करतात बसत नव्हत्या, लांब जायचे लांब जायचे.
घरापासून लांब.
आता मगाशी मी चालली होती बकऱ्या तवा त्या कोंबड्या हाणून लावल्या, तर त्या काय राहिल्या नाही. मी आली तेव्हा फार तिकडं होते. आता हे पाणी गरम झाले, आता यात अंडी सोडून घ्यायचे.
हो का, कागद बी काळा हिकत अंडी आणल्या ते सगळी.
मी मग इकतच आणल्यात, आता घरची तर नाही खायला. आता चांगली तवर अंडी उकळतील.
चुलीला आपला जाळ आता लय जोरात लागलाय मित्रांनो, दादांनी लावलाय जाळ आणि त्यामुळं आता आपलं बघा पाणी कसं उकाळतंय. पाणी जास्त गरम झालं, अंडी लगेच उकाडते काय काय. आता
हा अंडी उकळतील ना लगेच.
आपलं वाटण वाटायचं चाललंय, अंडी बी आपली तिकडं उकाडते ते. तर वर मस्तपैकी हे आपलं वाटण वाटून घ्यायचे. कालवणात वाटण गाटण घातल्यावर चांगलं लागतं काय काय.
हा वाटणाशिवाय मज्जा नाही कालवण खायची.
आपल्या आधीच्या वाटणात आता कांदा बी चांगला वाटून घ्यायचा आहे बारीक. एक कांदा भाजून घेतला मित्रांनो आणि त्याचबरोबर आपला आता आई वाटून घेते या.
एक कांदा तर आपला वाटून बी झाला आणि हा दुसरा एक कांदा घेतलाय. दोन कांदा घातलं काय आहे?
हा दोन घातलं बारकाले चिंगळ्या.
मोठा असता तर एकच घालायला लागला असता, आता या चिंगळ्या होत्या त्यामुळं आपलं दोन.
हा तिकडे काय अजून कांदा नाही आणि त्याला बी ओला कांदा लागत नाही, वाळलेला लागतो.
मग काय आपली सगळी अंडी आता उकडलेली आहेत हो का. सोलून घ्यायचे मित्रांनो आता. आता दादा बी येते ते,
आता या अंडी उकडून झाली, अंडी उकडून झाली, आता ह्याला घ्यायचे सोलून.
आपलं दादा बी आता मदतीला आले ते, कारण का आता एका माणसाने अंडी सोलायची म्हणलं ना मित्रांनो की वेळ लागणार, त्याकरता दादा बी मदतीला आले ते हो का.
नाण्याला मध्ये टोकन मध्ये मध्ये टोकन टोकन काढतो.
आणि आपली आई बी हो का सणा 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 अंडी सोलून घ्यायची. आता मी बी मदत करू लागलो जमलं तर. आई आता एवढी दोन अंडी सोलून घ्या आणि त्यानंतर आपण कॉम्पिटिशन लावू काय, कोणाचा अंडा आधी सोलून होते. दोघांनी संगच थांब थांब थांब, दादाचं होऊ दे, दादांचं आणि दोघांचं तुझं बी, दोघांचं संगच कोणाचं होतंय आधी कोणाचं होतंय हे बघायचे. कॉम्पिटिशन छोटंसं, लय मोठं नाही आपलं, छोटंसं अंड्याचंच कॉम्पिटिशन करू आता आपण पहिल्यांदाच. तर या दोघांच्या बी थांबा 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 थांबा, 1 2 3 चालू चालू चालू. <laughs> कोण आधी सोलते कॉम्पिटिशन, कोण जिंकते, दादा का आई, दादा का आई. सोलायला चालू झालंय. <laughs> थांबा थांबा, हसू नको, कॉम्पिटिशन आहे आई, खरं खरं कॉम्पिटिशन, खरं खरं कोणाचं.
हा दादावर
नीट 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 वरबडायचं नाही.
दादावर त्या दादाने ते टोक टोक काढला, नीट काढा की.
नाही नाही कॉम्पिटिशन आहे, थांब, नाही निघू दे, थांब तू निघू दे, थांब.
दादाने बघ,
कॉम्पिटिशन कॉम्पिटिशन कॉम्पिटिशन, दादा बघा दादा बघा.
दादाने फोडून तोडूनच काढलं. मी हसती तरी काढते.
तरी दादाने फोडलं तरी कोणाचं अयो आईचं झालं. <laughs> विनर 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 विनर, आपली आई विनर. दादा दादा काय गडबडीत काढते ते कसं बी वडून तोडून.
गाय गडबडीत तो कसं टोक काढलं माझं बघ.
हा बघा आई दाखव कसा गोल चंबू.
टोक आहे का नाही दादा, दादाने गपचूप अहो दादाने टोक काढलं तरी.
आपली सगळी अंडी आता सोलून झाले ते हो का, कशी काय मस्त सोलले ते अंडी. हे दादांच्या मागाशी कॉम्पिटिशनचं अंड आहे बरं का, फुटकं तुटकं. ह्याच्यात आता मसाला बी टाकलं. हे आपलं मित्रांनो, हे आपलं चवीचं असं वेगवेगळं मसाले, मटन चिकन अंडा मसाला सगळं म्हणजे नाही का मिक्स मसाले आहेत.
आता थोडस मीठ टाकून.
थोडंसं मीठ हे वाईस टाकते आपली आई फक्त त्याला चव येण्यासाठी नाही का, म्हणजे अशी वेगळी चव नाही का. आपला घरचा मसालाच असतो चविष्ट. आता घरचा मसाला बघ किती टाकते आई, एक चमचा, हा दुसरा, 2 चमचे मसाला टाकलाय.
आता हे मगाशी वाटलेलं वाटण.
मसाल्यात आता वाटण चांगलं हे करून घ्यायचे, तळून घ्यायचे.
आपली मसाल्याची आणि वाटणाची मस्तपैकी या ठिकाणी ग्रेव्ही तयार झाली आहे.
आता त्याच्यात आहे ना.
अशा अंडी फोडून टाकायची, उन्हातल्याने मधोमध चिरून टाकते आई. असं चिरते का आई त्याला?
म्हणजे मग चांगलं चवदार अंड बी लागलं पाहिजे ना.
हा हा मटेरियल बी अंड्याच्या आतमध्ये गेला पाहिजे ना.
हा, आता तशी टाकल्यावर जाईल का तरी? आता या अंड्याचं झालं टाकून, आता या अंडे चांगले असे तळून घेते ह्याच्यात.
ग्रेव्हीमध्ये मस्त परतायचं त्याला आणि मग पाणी टाकायचं वाटणाचं.
हा, वाटणाचं पाणी टाकून घ्यायचं.
आता फक्त उकळायचं, झालं आपलं अंड्याचं कालवण तयार. आपलं कालवण आता चांगलं उकळलंय हो का. उकळी फुटली, अंडी तर आधीच उकडलेली आहेत, त्यामुळे अशी उकळी फुटली की झालं जेवण तयार. तर आपलं जेवणाचं ताट आलेलं आहे. ही 2 अंडी, बाजरीची भाकर, त्याचबरोबर आपलं कांदा लिंबू दिलंय आईने. हे आहे आजचं आपलं वाड्यावरचं जेवण. आणि दादा बी करते ते जेवण. दादा कसं झालंय जेवण?
एक नंबर.
हा का, दादांनी केलंय चालू. आपली आई घेते, आईला बी वाढून तो का. आणि आता मला बी करायचंय जेवण. तर मित्रांनो आपलं आता जेवण बिवण मस्तपैकी झालेलं आहे. तर आजचा आपला हा रेसिपीचा व्हिडिओ कसं काय वाटला कमेंट करून नक्की सांगा. आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी Rahul thombare यूट्यूब चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा. धन्यवाद.